नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण असे अपडेट बघून, ते अपडेट म्हणजे सहसंचालक लेखा व कोषागार विभागाअंतर्गत भरती निघालेली आहे. त्या भरती संदर्भात आपण इथे अपडेट बघणार, म्हणजेच director of account and treasury department अंतर्गत ही भरती असणार आहे. यामध्ये पदसंख्या किती असेल, अर्ज कशा पद्धतीने करायचा, शैक्षणिक पात्रता कोणती असेल, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या भरती संदर्भात माझ्याकडे पी डी एफ आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हा काही पी डी एफ आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन वित्त विभाग या विभागाअंतर्गत ही भरती असणार आहे. सहसंचालक व लेखका लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर या विभागाअंतर्गत ही भरती असणार आहे. तसं जर बघायला गेलं तर प्रत्येक जिल्हावाईज वेगवेगळ्या जागा असणार आहे. तर तुम्हाला मी ती माहितीसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगतो. इथे तुम्ही बघू शकता, जाहिरात महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिक अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहे. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल प्रादेशिक संवर्गाचे नियुक्त प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा व कोषागार आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर विभाग तथा सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर व कोषागार कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली या कनिष्ठ लेखापाल गट संवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. टपालद्वारे अथवा कुरिअरद्वारे पडलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. तुम्हाला मी बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड, लातूर, हिंगोली या ठिकाणी या पदाच्या भरत्या होणार आहेत. तर ये तुम इथे तुम्हाला मी फक्त छत्रपती संभाजीनगर या विभागातल्या जागा दाखवणार आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज तुम्ही इथं अप्लाय करू शकतात. तर तुम्हाला मी फक्त या या पी डी एफमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये किती जागा एकूण निघाल्या त्या संदर्भात इथं आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून असून उमेदवारांनी जाहिरात नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावेत. सदर संकेतस्थळाची भरती प्रक्रियेदरम्यान दरम्यान वेळोवेळी भेट घेऊन भरती प्रक्रिया संबंधित आवश्यक अद्ययावत माहिती प्राप्त करून घेण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील, त्यांनी आपल्याला इथं असं सांगितलं. तुम्ही बघू शकता, सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर. इथे बघू शकता, पद कनिष्ठ लेखापाल परीक्षा तेवीस चोवीस. इथे बघू शकता, पदाचे नाव कनिष्ठ लेखापाल असणार आहेत. वेतन श्रेणी तुम्ही इथं बघू बघू शकतात. सातवा वेतन आयोगानुसार तुम्हाला इथं वेतन श्रे श्रेणी असणार आहेत. भरावचे इथं एकूण पदे तुम्ही बघू शकता, इथं बेचाळीस पदे असणार आहेत. हे बेचाळीस पदं फक्त छत्रपती संभाजीनगर नगर येथे असणार आहे. तुम्ही प्रत्येक जिल्ह्यावाईज सुद्धा पदे तुम्ही बघू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. तुम्ही खाली आणखी महत्त्वाची माहिती बघू शक बघू शकता.
तर हे ऑनलाईन अर्ज करण्याची ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू झालेली आहे. इथून बघू शकता, अठरा एक दोन हजार पंचवीसपासून तर सोळा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार अस आहात. त्यानंतर तुम्ही परीक्षेचे दिनांक व कालावधी महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती आपल्याला तिने दिलेली आहे. इथं आपण आणखीन खाली काही माहिती बघूया. तुम्ही प्रत्येक जिल्ह्यावाईज इथं पी डी एफ बघू शकता. तुम्हाला ती पी डी एफची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे काही आपल्याला सूचना दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना आपल्याला दिलेल्या आहे. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भात सविस्तर जाहिरात महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन सविस्तर माहिती अभ्यासावी, अशी माहिती आपल्याला त्यांनी दिलेली आहे. आपण आणखी खाली काही महत्त्वाची माहिती बघूया. तुम्ही इथं बघू शकता, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची सर्वसाधारण प्रक्रिया खालीलप्रमाणे इथं आपल्याला दिलेली आहे. प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल अद्ययावत करणे, अर्ज सादरीकरण करणे, परीक्षा शुल्क भरणे, अशा पद्धतीने इथं अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा त्या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यानंतर आपल्याला काही महत्त्वाच्या माहिती इथं सांगितलेलं आहे. छायाचित्र, फोटो व स्वाक्षरी अपलोड करणे. छायाचित्र, फोटो एका पांढऱ्या स्वच्छ कागदावर विविध आकाराचा फोटो चिटकावा. फोटोवर स्वाक्षरी करू नये अथवा फोटो साक्षांकित करू नये. वरील सूचनाचे सूचनानुसार फोटो कागदावर व्यवस्थित चिटकावा. स्टॅपल अथवा स्पिनिंग करू नये. फक्त स्कॅनवर ठेवून थेट स्कॅन करावा, अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. स्वाक्षरी विविध आकार क्षमतेप्रमाणे काळ्या शाईच्या बॉलपेनने स्वच्छ कागदावर स्वाक्षरी उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. अन्य कोणत्याही व्यक्तीने स्वाक्षरी केल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार नाही, अशी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे विविध आकारातील फक्त फोटो व स्वाक्षरी वेगवेगळे स्कॅन करावी. संप संपूर्ण पृष्ठ अथवा फोटो स्वाक्षरी एकत्रित स्कॅन करू नये, अशी आपल्याला माहिती दिली. छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड फोटो सिग्नेचर करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील दिलेली वैशिष्ट्ये त्याचा तिचा फोटो स्वाक्षरी असं असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला छायाचित्र प्रतिमा किती साईज असायला पाहिजे ती माहिती आपल्याला दिलेली आहे. छायाचित्राचा आकार तुम्हाला इथं एकशे ऐंशी के बी ते दोनशे के बी दरम्यान असावं, असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण इथं खाली आणखी महत्त्वाची माहिती बघूया. तुम्ही बघू शकता, अर्ज सादरीकरण. उमेदवारांनी अर्ज करण्यासाठी महाकोश महाराष्ट्र गुडाचे संकेतस्थळावर आपल्याला जायचं आहे. ही वेबसाईटवर जाऊन तुम्ही यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज क करू शकता. त्यानंतर आपण खाली आणखी माहिती बघूया. इथं पुढे तुम्हाला इथं दाखवले टी विविध कागदपत्रे, प्रमाणपत्रे अपलोड करणे, कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करण्याची प्रक्रिया आपल्याला दाखवली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, प्रत्येक तुम्हाला फाईल इथं पी डी एफ स्वरूपात इथं अपलोड करायची आहे. किमान साईज इथं पन्नास के बी, कमाल साईज आपल्याला पाचशे के बीपर्यंत दिलेली आहे. प्रत्येक माहिती तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर आपण खाली खाली आणखी महत्त्वाची माहिती इथं बघूया. तुम्ही इथं बघू शकता, परीक्षा शुल्क तुम्हाला इथं असणार आहे. सदर भरती प्रक्रियेत खालीलप्रमाणे परीक्षा शुल्क आकारले जाणार असून सदर परीक्षा शुल्कांना परतावा नॉन रिफंडेबल राहील, असं आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. कनिष्ठ लेखापालसाठी खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीज असणार आहे. त्यानंतर माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्कात सूट राहील, असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण खाली आणखी महत्त्वाची माहिती तर बघूया.
इथं खालीनंतर अर्ज उपलब्ध, अर्ज सादर महाकोश महाराष्ट्र कोश संकेतस्थळावर दिनांक अठरा एक दोन हजार रोजीपासून भरण्यासाठी उपलब्ध झालेला आहे तुम्ही, असं आपल्याला त्यांनी इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण खाली येऊया, खाली आणखी काही माहिती बघूया. इथून बघू शकता परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे ती माहिती तुम्ही बघू शकता. परीक्षेचं स्वरूप विषय तुम्हाला दिलं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. त्यानंतर प्रश्नाचा दर्जा आपल्याला दिलं, प्रश्नाची संख्या तुम्ही इथं बघू शकता, प्रतिगुण किती असणार ते बघू शकता, एकूण गुण किती असणार ते इथं बघू शकतात. परीक्षेचा कालावधी दोन तास एकशे वीस मिनिट असेल असं आपल्याला त्यांनी इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण इथं माहिती आणखी पुढे बघूया. त्यानंतर तुम्हाला इथं अभ्यासक्रम दिलेला आहे. अभ्यासक्रमसुद्धा तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. ह्या अभ्यासक्रम बघण्यासाठी तुम्हाला मी पी डी एफची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इथे सविस्तर माहिती इथं बघू शकणार आहात. त्यानंतर आपण इथं पुढे येऊया. पात्रता तुम्ही इथं बघू शकता. पात्रता मला भारतीय नागरिक नागरिकत्व असणं आवश्यक आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे, आदिवास महाराष्ट्राचे आदिवास प्रमाणपत्र, certificate of age national and domicile सादर करणे आवश्यक आपल्याला इथं असणार आहे, त्याने आपल्याला असं इथं सांगितलेलं आहे. तर तुम्ही त्यानंतर तुम्ही इथं वयोमर्यादा इथं बघू शकतात. ऑनलाईन अर्ज सादर करायचे अंतिम दिनांकास सोळा दोन दोन हजार पंचवीस किमान वयोमर्यादा एकोणीस वर्षे व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील असं आपल्याला त्यांनी इथं सांगितलेलं आहे. आरक्षणानुसार इथं तुम्ही बघू शकतात, आरक्षणासाठी कमाल कमाल वयोमर्यादा इथं तुम्हाला असणार आहे अडतीस वर्ष, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यासाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष. त्यानंतर तुम्ही प्रत्येक कॅट कॅटेगरीवाईज इथं वयाची मर्यादा इथे तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आपण खाली आता तुम्हाला आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं शैक्षणिक अर्हता कोणकोणती लागणार ती माहितीसुद्धा आपण इथे बघणार. तुम्ही बघू शकता संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा त्याचे समतुल्य म्हणून घोषित केलेल्या अन्य कोणत्याही अर्हता आपल्याला इथं लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं ता तांत्रिक अर्हता कोणती लागणार ती सुद्धा माहिती आपल्याला इथं दिलेली आहे. बघ बघू शकता तुम्ही, ज्यांनी मराठी टंक टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंक टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वयोमर्यादा वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला इंग्लिश थर्टी फोर्टी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी असं आपल्याला इथं सांगितलेलं आहे. शैक्षणिक व तांत्रिक अर्हतेची गणना करण्याचा दिनांक आपल्याला इथं बघू शकता. प्रस्तुत जाहिरात अनुसरून अर्ज सादर करण्याची विहित केलेल्या अंतिम दिनांक संबंधित शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी इथं संगणक अर्हताबद्दल इथं माहिती दिलेली आहे. जसं की तुम्ही ट्रिपल सी किंवा ओ स्तर, ए स्तर किंवा बी स्तर, सी स्तर कोणत्याही एका परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र शास महाराष्ट्र उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत एम एस आय टी परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण इथे प्रवेशपत्र तुम्ही या महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन वेबसाईटवर तुम्ही बघू शकणार आहात. अशा पद्धतीने या भरती संदर्भात माहिती होती. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मी या वेबसाईटची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अप्लाय करू शकता.